म्हणलं ना तुला पहिलेच नाग असेल म्हणून सर.
नाही का धामण?
नाग आहे ना
भरणी आणली का आहे
नाग.
भरणी आणली का?
घरवाल्यांचं नाव काय विष्णू?
गोपाल बोंबले. गोपाल इंगळे.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खामखेड गावात आलो आहे, गोपाल इंगळे यांच्या इथे. इथे बघू शकता अडीअडचणीमध्ये एक विषारी साप जाऊन बसला आहे. करूयात आपण रेस्क्यू.
नाग आहे.
अशा अडीअडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका. बघू शकता हा एक विषारी साप आहे आणि साप स्वतःच्या संरक्षणासाठी अशा हिच्यात हात टाकल्यावर चावणारच आहे. करूयात रेस्क्यू. भरणी आणली का?
भरणी आणायला लागते का?
भरणी बा भरणी.
ए मा, एक भरणी भर कर.
म्हणून डब्यात जाऊन बसला इथं तो मस्त.
नाग आहे नाग.
नाग आहे ना.
मागेच थांबा थोडं.
बापू.
धरून घे, धरून घे.
तू म्हणतो बारीक आहे.
हम्म.
गावाचं वरी करतो.
सावली घे तिकडे, सावलीत घे, तिथे घे.
ये सापाचा
तिथे घे, सावलीत घे पुढं. घेतात. हम्म.
सापाचा घे व्यवस्थित. बेस खाली. बघू शकता मित्रांनो, गवाळी नाग सेम गव्हाच्या कलरवाणी स्पॉट बघू शकता आणि तोंड मोठं. भीती वाटल्यानंतर फणा काढतो.
अरे सरकारी पटकन दिसली त्याले.
हम्म, हम्म, हम्म.
रियाज करा. इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठी नाव भारतीय नाग.
भरणी घे.
सध्या पाणी सुरू आहे आणि ऊनही तापत आहे, त्यामुळे साप असे थंड ठिकाणी येऊन बसत असतात. त्यामुळे अडीअडचणी हात टाकताना एकदम टाकू नका मित्रांनो, काळजी घ्या, त्यानंतरच हात टाका. हम्म.
सामान तुम्ही माऊली.
कोणता साप विनाकारण चावत नाही. त्याच्या अंगावर पाय जर पडला तर, धरायला गेलो आपण चुकून तर, आणि तिसरा टाइम अडीअडचणी साप बसले आपण चुकून तिथं हात टाकला तर साप चावल. तशी आपल्याला सापापासून काहीच भीती नाही आणि विषारी साप चारच आहे, त्याची माहिती झाली बाकी सापापासून आपल्याला भीतीच नाही आहे.
हॅलो उसको
थोडा मागे ठेवा आता.
मला म्हणते धामण आहे, मी हे करत होतो.
पहिल्यांदा इथलं तर झालं, इथलं तर सुटलं दाखवता रे, माहिती का?
धामण पूर्ण पिवळी असती.
म्या म्हणाला तुमचे केले त्याच्या तोंडाजवळ, तू म्हणतो नाही.
उचल उचला.
ती तेल मार किती भारी होती. थोडी माहित नाही का?
फक्त एवढं मा- माहित होतं, लाल चटक आहे तो.
हा
पक्की जरा बॅक साईड थोडं.
मा फोटो जरी काढा तरी चालते असा.
थांब थांब जरा, एक मिनिट तसंच थांब, तसंच थांब. एक मिनिट थांब.
इकडे पाय.
बंडी तर
आता हे वातावरण गरम आहे, त्याच्यामुळे साप आपल्या थंड जागेत येतात. आणि उंदरं गिंद्र आता शेतातले कामं चालू झालेत, उंदरं वगैरे सगळे घरायला आलेत, कुत्रं पण खायला घरायलाच आहेत.
इकडे पाहिलं. बाप्पू आज ना घेऊन देऊ.
मागे थांबा दादा, तुमच्यामुळे मला चावल.
बाप्पू
थांबा मग.
तुम्ही डायरेक्ट समोर यायला लागले, मग लक्ष तुमच्याकडे गेलं,
आज ना घेते.
असं का?
मग डायरेक्ट तुम्ही हातावर आला.
हे त्याला काळा शर्ट बाद दिसते काळा कपडा.
ठीक आहे मित्रांनो, जास्त परेशान न करता हे काय घेऊन जा.
बरं, पाळा चालेल का? का पाळा चालेल का? बरं,
तिच्यात कशाला हे असं घेऊन जा ना,
दे सोडून, सोडून दे, सोडून सोडून दे, सोडून दे, ते सोडून
काय झालं माहित नाही बरं का. ते का मजा करायला आलो काय आम्ही?
ओ अरुण मामा, असे दुसऱ्याचे येत नाहीत मग ते.
हा
टाका ते आपल्या भरणीत आणि टाका.
दे, सोडून दे, सोडून दे.
ते खेळले का नाही? असं घेऊन जा ना, असं घेऊन जा ना.
अरे खेळणं आहे का मग ते? इथं मजा करायला आलो का मी कामं धंदे सोडून? हा
ते असे दुसऱ्याचे येत नाहीत मग ते.
भरून का भरून
वा ना वा मागं. दुसऱ्या वाचन अशा वेळ देत नसतात.
मी काय लागलो तो चंद्रा म्हणलो चंद्रा बोल नको,
मग मरा लागले ते येणार नाही मग घरात निघल्यावर दुसऱ्या वेळेस.
तसं नाही ना, आम्ही तुम्हाला काय बोलवलं का?
चंद्रा बोल नको त्याला. आपण मजाकीचा विषय नसते.
अरे मजा घे का ते खेळणं एक ते एक तर त्याला चावल ना ते यायला चावल.
साप आहे माझ्या हातात, मला तुम्ही लावा लागले खर्च.
जाऊ दे, करे रेस्क्यू कर.
तुमच्यासारखे आम्हाला प्रत्येक ठिकाणी भेटतात, आम्ही प्रेमानच घेतो. ठीक आहे मित्रांनो, जास्त परेशान न करता.
ते म्हणा पाळा चालतं.
अ ते कान आहेत का पाळता येत एक साप? मग तेवढं तर माहिती आहे ना, बचपना गेला ना तुमचा, शेतात कामं करता ना तुम्ही, तेवढं तर माहित असेल ना तुम्हाला.
हं, घे पॅक करून.
झाकण नाही का त्याले?
बोला लागले.
खेळणं नाही ते दादा, मरण आहे तिच्यात.
मरत आहेच ना,
मग तुम्ही पाळायचा विषय करा लागले, पाळता एक साप?
पाळू शिकते माणूस,
कुत्रं पाळा, जनावर पाळा आणि दुसरं हे का खेळणं नाही का? सगळ्या गोष्टीची मजाक चालती, याची मजाक नसती चालत.
पाळू शकत नाही तो.
पाहुणे लय रिक्षा तुमच्या.
अहो रिक्समध्ये त्या पोराच्या हातात साप, तुम्ही बस बस एक तर समोर या लागले न विचार करता. आम्हाला चावला तर आम्ही वाचू शकतो, पण तुम्हाला चावल्यावर काय करसा नो?
ते दवाखान्यात दवाखान्यात.
आमचंच नाव खराब करसा ना डबल. दवाखाना दवाखान्याला पण नाही जात तुम्ही तुम्हाला चावल्यावर तर.
फक्त घाबरून द्यायच काय तुम्हाला, बाकी काहीच नाही. साधं जरी साप चावला ना, पाच मिनिटात गेम.